निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Sangamner नगरपालिकेची निवडणूक उद्या मतदान होणार आहे आणि आज आपण ही रॅली, अत्यंत उत्स्फूर्त रॅली, भव्य अशी रॅली, एक चैतन्य भरलेली अशा प्रकारची संगमनेर सेवा समितीची ही रॅली इतिहासात नोंद होईल अशी ही रॅली आहे.
हे खबर का?
या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे आणि व्यासपीठावरील सर्व मंडळी, आज सकाळी एक रॅली निघाली होती. कुणी मिळाना म्हणून पथकं बोलवण्यात आले. पथकं ढोल वाजून दमले, माणसं थांबायला तयार नाही जवळ. आणि त्या चार पथकांची रॅली शेवटी कुणीतरी आलेला पाहुणा सुद्धा मध्येच सोडून निघून गेला, सभा सुद्धा झाली नाही. या सगळ्या जनतेनं
आलं नसेल तुझ्यातला.
त्या रॅलीकडे तोंड पाठ फिरवली, कारण या सगळ्यांना माहिती आहे की ही नगरपालिका कोणाच्या ताब्यात द्यायची. सगळ्यांना माहिती आहे शहर तालुका कोणाच्या ताब्यात द्यायचंय. सगळ्यांना माहिती आहे झालेली चूक कशी दुरुस्त करायची आहे. आणि तुमचा सगळ्यांचा जो प्रतिसाद आहे ते हेच दाखवून देतंय की संगमनेर सेवा समिती ही प्रचंड मताधिक्यानं विजयी होणार आहे. तीसही नगरसेवक आणि मैथिलीताई सगळे विजय होणार, लक्षात ठेवा. तीन जागांचं मतदान काहीतरी थोडंफार पुढे गेलंय, जायला नको होतं. निवडणूक आयोग कसा कारभार करते समजत नाही, कोणाच्या सांगण्यानं ऐकतंय हे समजत नाही, कुणी कार्यक्रम पत्रिका तयार केली होती सगळी निवडणुकीची हे समजायला तयार नाही. एवढा असा हा व्यंधळा कारभार आम्ही पाहिलेला नव्हता, तो दुर्दैवानं दिसतोय. परंतु आपण काळजी करण्याचं कारण नाही, काहींना त्रास होणार आहे. परंतु आपले दिलीपराव पुंड आहेत तर रोजच लोकांमध्ये, आमच्या ताई आहेत, दिघे ताई लोकांमध्ये वावरणारे आहेत, इसाक भाईंची मंडळी लोकांमध्ये वावरणार आहे. आज काय 20 दिवसांनी काय कधी निवडणूक घेतली ते प्रचंड मताने विजय होणार आहे, काही काळजी करण्याचं काही कारण नाही. परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले सगळे उमेदवार हे जास्तीत जास्त मताने विजयी झाले पाहिजे. मैथिलीताई आणि सगळे 30 उमेदवार, जास्त भाषणाची वेळ नसती ही. सगळे मुद्दे तुम्हाला समजलेले आहेत, सगळे विषय समजलेले आहेत, जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत. परवाच्या सभेनं इथल्या संगमनेरच्या जनतेच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या जनतेला समजले. तेव्हा काळजी ती नाही, आता मतदान चांगलं घडून घ्यायचं ही काम तुम्हाला सगळ्यांना करायचं. इथे सतीत म्हटले पाणी पळवतील, काय टाप आहे पाणी पळवायची रे, एवढं सोपं आहे का? आम्ही संगमनेर आले, रेल्वे सुद्धा खेचून आणू असं सांगा, रेल्वे येईल संगमनेरवरूनच येईल सांगा. कुणी लाचार झाला असेल, संगमनेर तालुक्याची जनता लाचार नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो, काही ठिकाणी पद्धत आहे, 7/12 जरी काढायचा असला तुम्हाला तर वाड्यावर जाऊन परवानगी घ्यावी लागते, तेव्हा तलाठी 7/12 देतो. अरे तुम्हाला एक काळजी कसली याच्यात लक्षात ठेवा, काही चूक जर लोकांनी केली तर तुमचा घराचा उतारा काढायला लोणीच्या वाड्यावर जावं लागेल तुम्हाला, हे लक्षात ठेवा.
घे ना. घ्यायची मला. बरोबर.
अजिबात आपण अत्यंत स्वयंपूर्ण आहोत, स्वाभिमानी आपण आहोत. मी सगळ्या विरोधकांसहित सगळ्यांना सांगेल की आपल्याला कोणाच्या परक्यांजवळ गहाण पडायचं नाही, आपल्याला आपला स्वाभिमान जपायचा आहे, आपली प्रगती आपल्याला करायची आहे, जनतेकरता शेवटच्या थरापर्यंत काम करायचंय. आपला जाहीरनामा सत्यजित तांबे यांनी सांगितला, मला टेन्शन आलं, पण चला कमीत कमी माणूस विचार करतो की हे करू शकतो आम्ही. जो विचार करतो, इतकं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, इच्छा व्यक्त करतोय, तो काही ना काही करणारे चांगलं हे लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यांना फक्त टोलच वसूल करायचा आहे टोल नाक्यावर, टोल नाका पाहिजे झाला का नाही तुम्हाला अजून? आता तो टोल नाका नाही, नवे टोल नाके तयार झालेत. कुठेही टोल मागायचा कार्यक्रम चाललेला आहे. हे टोल नाके बंद करण्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. अंमली पदार्थाचे इथे येणाऱ्या जे आहे हल्ला झालेला अंमली पदार्थात तो बंद करायचा आहे. हे सगळं आपल्याला करायचं आहे. कोणाचं गुलाम व्हायचं नाही. स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण अशा प्रकारचं संगमनेर सर्वसामान्य जनतेचा आनंद निर्माण करणारं संगमनेर निर्माण करायचं आहे. आणि त्याकरता आता काळजी घ्यायची आहे. काही तास तुमच्याकडे आहेत, 24 तास आहे असं समजा तुमच्याकडं.
24 तास अगदी काळजीपूर्वक जायचंय. प्रत्येक मत हे संगमनेर सेवा समितीला आणि सिंहाला पडेल याची काळजी घ्यायची आहे. मी सांगतो की मैथिलीताई आणि त्यांची टीम सगळी 30 जणांची टीम अत्यंत सुंदर सेवा केल्याशिवाय राहणार नाही ग्वाही आपल्याला या निमित्तानं देतो. आता विश्रांती नाही, 24 तास एकच काम, प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याकरता एक एक मत आपल्याबरोबर घेण्याचं काम करा. ते मतदान आपल्याला पडेल याची काळजी घ्या, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर सभेचं आभार प्रदर्शन सोमेश्वर.